मोठा विजय जल्लोष सुरू आहे वाड्यावरती.
मला वाटतं या जल्लोषामध्येच तुमच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे.
ओके,
मला वाटतं ज्या पद्धतीनं आता 12व्या 13व्या फेरीमध्ये आहोत आपण, एक लीड तुटायला एक लिमिट असतं. मला वाटतं की ते आता लीड ते तुटू शकत नाही.
आता हे लीड काय तुटू शकत नाही, त्यामुळं
आणि मला करवीरमधून मी काय काम केलेलं आहे मला चांगलं माहिती आहे. पन्हाळा आणि पण अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आणि खरोखरच या गादीला कोल्हापूरवासियांची आस्था मोठी आहे.
हो आता तुमचा पाठिंब्याची जाहीर सभा
मला वाटतं मी आमदार PN साहेबांचं नाव मी प्रामुख्यानं मला इथं आठवण होते, कारण त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी तिथं त्यांच्याबरोबर काम केलं होतं आणि त्यांच्याशिवाय हा विजय अशक्य होता. त्याचबरोबर बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आज मी इथं त्यांच्याबरोबर इथं काम केलं ते खरोखरच मला वाखाणण्यासारखं आहे. आणि महाराजांचा विजय हा कोल्हापूरच्या गादीची आस्था आहे, ते त्याचं प्रदर्शन या वोटच्या माध्यमातून होते.
कोल्हापूरकरांनी कुठे विचारधारा जपली असं काही कार्यकर्त्यांनी मला आता इथं उत्तर दिलं.
नक्कीच कोल्हापूरची अस्मिता ही कोल्हापूरच्या लोकांसाठी अतिशय महत्वाची आहे. आणि मला वाटतं माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला महाराजांनी स्वतः फोन करून सांगितलं की दिल्लीला जाताना तू माझ्याबरोबर यायचंच आणि तिथं सुद्धा माझ्याबरोबर काम करायचं. खूप मोठी संधी त्यांनी बोलून दाखवली आजच्या दिवशी आणि त्याचं मी आधार मानतो.
खरंच खूप खूप शुभेच्छा, कारण आपल्यासारख्या लोकांच्या मुळे हा विजय कुठेतरी पुढे आलेला आहे आणि सर्वांना शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
नक्कीच आभारी आहे.
धन्यवाद.